बातमी RajThackeray यांच्या संदर्भात आहे. मनसे अध्यक्ष RajThackeray यांच्यावरती गुन्हा दाखल करा, राष्ट्रवादीने गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ही मागणी केलेली आहे. मनसे अध्यक्ष RajThackeray यांच्यावरती गुन्हा दाखल करा अशी मागणी राष्ट्रवादीकडून करण्यात आलेली आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून ही मागणी करण्यात येते. राष्ट्रवादीचे अमोल मिटकरी यांच्या गाडीची तोडफोड मनसे कार्यकर्त्यांकडून करण्यात आली होती. अमोल मिटकरी यांनी RajThackeray यांच्या संदर्भात वक्तव्य केल्यानंतर मनसे आक्रमक झालेली पाहायला मिळाली होती आणि त्यानंतर आता राष्ट्रवादीकडून ही मागणी करण्यात येते. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मनसे अध्यक्ष RajThackeray यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात येते. मनसे कार्यकर्त्यांनी अमोल मिटकरी यांची गाडी फोडली होती आणि त्यानंतर वादाला तोंड फुटलं होतं. राष्ट्रवादी आणि मनसेमधला वाद वाढला होता आणि आता मनसेचे अध्यक्ष RajThackeray यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी ही राष्ट्रवादीकडून करण्यात येते आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ही मागणी करण्यात आली आहे. मनसे अध्यक्ष RajThackeray यांच्यावरती गुन्हा दाखल करा अशी मागणी करण्यात येते. तर या संदर्भात बोलण्यासाठी राष्ट्रवादीचे प्रवक्ता उमेश पाटील हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. नमस्कार उमेशजी, तुमचं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. मनसे अध्यक्ष RajThackeray यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी राष्ट्रवादीकडून करण्यात आली आहे, आपली प्रतिक्रिया?
नमस्कार. हो, मीच ती मागणी काल केलेली आहे, त्याच्या आधीही केली होती.
जी
कारण RajThackeray हे त्यांच्या राज्यातल्या कार्यकर्त्यांना अशा पद्धतीनं मारझोड करण्याच्या करता किंवा कायदा हातात घेण्याच्या करता, तोडफोड करण्याच्या करता, राडा करण्याच्या करता प्रोत्साहित करत असतात आणि तशा पद्धतीची भाषणं ते करतात, तशा पद्धतीच्या सूचना ते देतात.
जी
जर RajThackeray त्या पक्षाचे प्रमुख आहेत आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी विधिमंडळ सदस्यावर अशा पद्धतीचा हल्ला करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, त्यांच्या गाडीची तोडफोड केलेली आहे, तर तो आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षेचाच त्यातून प्रश्न निर्माण होतो.
जी
जर हे विधिमंडळाच्या सदस्यावर हल्ला करू शकतात तर उद्या हे राज्याच्या गृहमंत्र्यावर हल्ला करतील, राज्याच्या मुख्यमंत्र्यावर हल्ला करतील आणि त्यामुळे RajThackeray ज्या पद्धतीने हे मस्तवाल झालेले आहेत त्या राज ठाकरेंना चाप बसण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून करता राज ठाकरेंवरच या संदर्भामध्ये गुन्हा दाखल करण्याची गरज आहे.
जी
राज ठाकरेंच्या या कृत्यामुळं त्यांचा एक कार्यकर्ता जो आहे तो अटक होण्याच्या दडपणाखाली हृदयविकाराचा झटका येऊन मरण पावला.
जी
त्याच्या मृत्यूला देखील RajThackeray जबाबदार आहेत. स्वतःच्या कार्यकर्त्याच्या जीविताचं रक्षण करू न शकणारे असे जे नेते आहेत आणि त्यांच्या पक्षाच्या संस्कृतीमुळे एखाद्याचं कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतं, एखादा कार्यकर्ता हा जीव गमावू शकतो, असे हे नेते महाराष्ट्राला कलंक आहेत. आणि त्यामुळे त्याकरता म्हणून RajThackeray सारख्या लोकांना कायद्याचा धाक दाखवण्याची गरज आहे. कायदा हा तुम्हा आम्हाला सर्वांना सारखा असतो आणि त्यामुळे कुणीही त्यामध्ये अपवाद न करता त्यांच्यावरच गुन्हा दाखल करून त्या खाली मारहाण करणाऱ्या कार्यकर्त्यांपेक्षा त्यांना तसं करायला लावणारा मूळ सूत्रधार म्हणून राज ठाकरेकडे पाहिलं पाहिजे आणि त्यांच्यावर या संदर्भामधली कारवाई झाली पाहिजे.
जी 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 धन्यवाद उमेशजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.